रणभूमी मराठी न्यूज.
सातपूर, नाशिक येथील अशोकनगर परिसरात प्लॉट क्रमांक 144, सिद्ध हनुमान मंदिराजवळ असलेल्या निवासी घराचा ताबा बेकायदेशीररित्या बळकावण्यात आल्याचा गंभीर आरोप करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी ठोस धरणे आंदोलन करण्यात आले. सदर घर हे सौ फुलमाळा वासुदेव मिस्त्री यांनी बिल्डर पोपट जगन्नाथ जेजूरकर यांच्याकडून सर्व कायदेशीर नियमांचे पालन करून खरेदी केले होते. खरेदीनंतर तब्बल 3 ते 3.5 वर्षे सौ मिस्त्री या घराच्या प्रत्यक्ष ताब्यात वास्तव्यास होत्या. ही मिळकत महारुद्र पतसंस्थेकडे गहाण असून सौ फुलमाळा मिस्त्री यांच्या नावाने नियमितपणे कर्जाचे हप्ते भरले जात होते. मात्र कोरोना काळातील लॉकडाऊनमध्ये त्यांच्या पतीची नोकरी गेल्याने कुटुंबाचे उत्पन्न पूर्णपणे बंद झाले आणि काही कर्ज हप्ते थकले. याच काळात महारुद्र पतसंस्थेने जाचक वसुली केल्याचा आरोप असून पतसंस्थेच्या व्यवस्थापकाने तोंडी समज देत तात्पुरत्या समजुतीने घराची चावी पतसंस्थेकडे सुपूर्त करून घेतली. त्यानंतर मात्र कोणतीही लेखी नोटीस न देता, कायदेशीर जप्ती प्रक्रिया न करता आणि सक्षम न्यायालयाचा आदेश नसताना महारुद्र पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांनी अधिकाराचा गैरवापर करत घराची चावी थेट बिल्डर पोपट जगन्नाथ जेजूरकर यांच्याकडे दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. यानंतर संबंधित बिल्डरने हे घर त्यांच्या मर्जीतील व्यक्तीस परस्पर ताबेगहाण करून दिले आणि त्या घराचे भाडे स्वतः वसूल केले जात आहे. यामुळे गेल्या 3 ते 3.5 वर्षांपासून सौ फुलमाळा मिस्त्री व त्यांचे कुटुंब भाड्याच्या घरात राहण्यास भाग पाडले गेले असून त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या अन्यायाची दखल घेत सौ मिस्त्री यांनी क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडे मदतीची मागणी केली. संघटनेने हा प्रकार कायदेशीर हक्कभंग, अन्याय आणि प्रक्रियात्मक उल्लंघनाचा असल्याचे स्पष्ट करत पीडित कुटुंबाला त्यांचे घर परत मिळावे, तसेच होणारा भाडेखर्च आणि नुकसान थांबावे या मागणीसाठी पोलीस परवानगी घेऊन शांततेच्या मार्गाने 20 जानेवारी 2026 रोजी धरणे आंदोलन केले. सुमारे 2 ते 3 तास चाललेल्या या आंदोलनानंतर बिल्डर पोपट जेजूरकर यांच्या वतीने संदीप कौतिक भामरे यांनी 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लेखी हमी दिली. या लेखी हमीनुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत सदर घराचा प्रत्यक्ष ताबा सौ फुलमाळा वासुदेव मिस्त्री यांना दिला जाईल. तसेच बांधकाम खर्चाबाबत प्रत्यक्ष भेट घेऊन कायदेशीर मार्गाने चर्चा केली जाईल, असे स्पष्ट करण्यात आले. हे आंदोलन क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या आदेशानुसार उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुधाकर मोगल यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
यावेळी उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस प्रभाकर बेंडकुळे, उत्तर महाराष्ट्र महिला सरचिटणीस सुनंदा बाविस्कर, नाशिक जिल्हाध्यक्ष जावेद शेख, महिला शहराध्यक्ष पूजा देवरे, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष सुनीता दाते, जिल्हा सरचिटणीस विश्वास उफाडे यांच्यासह भगवान आहिरे, प्रकाश धामोडे, अतिक हाशमी, विजय सोनवणे, निर्मला सोनवणे, सौ उषा मोगल, लीना रणशूर, स्वप्नील बागुल, गोविंद शिंदे, विजय पवार, प्रदीप सोनवणे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
54च्या नुसार अन्याय अत्याचाराचा लढा देणार. आमच्या या कुटुंबाला न्याय मिळाला, आमचा या कुटुंबाला न्याय मिळाला. फडणवीस साहेब, आपल्या राज्यात हे का? फडणवीस साहेब, आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करते, एक कुटुंब घराबाहेर राहतं, याची तुम्ही दखल घेणार का? एकीकडे लाडकी बहीण म्हणता, एक लाडकी बहीण घरात, एक लाडकी बहीण रस्त्यावर. त्यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनाची तुम्ही दखल घेणार का? कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं घेत नाही? क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा सरचिटणीस मी सुधाकर मोगल आणि रविकांत तुपकर साहेब महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष यांच्याकडं फुलमाला मिस्त्री या आमच्या संघटनेच्या सक्रिय सभासद करून घेतल्यामुळं त्यांनी त्यांच्यावर होणारा अत्याचार, अन्याय जे काही झाला असेल, त्यांच्याकडून जो काय व्यवहार फसला असेल त्याची दखल म्हणून आज त्यांनी आमच्याकडे मदत मागली. संविधानाचं कलम 54नुसार अन्याय अत्याचाराच्या बाजूनं उभं राहणं संघटनेचं नैतिक कर्तव्य म्हणून आज आम्ही माझी टीम मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि मला वरच्या वरिष्ठ नेत्यांचा आदेश आल्यामुळं मी संपूर्ण टीमला आव्हान केलं का आपल्या ह्या महिलेच्या पाठीमागं उभं राहणं आपलं नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सगळी टीम आज सकाळी 1 वाजेपासून हुतात्मा स्मारक येथे मिटिंग घेऊन आमची व्यथा पोलीस स्टेशन सगळ्या ठिकाणी मांडून आणि त्याचप्रमाणे पोपट जेजूरकर यांचे स्नेही संदीप कौतिक भांबरे यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला. तुमचा जो काही प्रश्न असेल तो मिटवायला मी हमी घेतो आहे असं त्यांनी मला शब्द दिला. त्याप्रमाणे पोलीस आमचे PSI साहेब सातपूरचे त्यांनी सांगितलं तुमचा जो तडजोड होईल तो आम्ही पोलीस स्टेशनला काढा, आम्ही ती दखल घ्यायला तयार आहे. तुमच्या तुमच्या शब्द पाळणं हे तुमचं तुमचं नैतिक कर्तव्य आहे. त्यांच्या आमचं जो तडजोड झाली, मी मग त्यांनी पोलीस स्टेशनच्या माणसं आले आणि त्या माणसांनी आम्हाला सांगितलं तुमचं जे ठरेल ते पोलीस स्टेशनला आम्ही लिहून द्या. त्याप्रमाणे शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना त्यांचे पदाधिकारी आमचे या ठिकाणी या आंदोलनामध्ये आमचे उत्तर महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस बेंडकुळ नाना आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा सुनंदाताई बाविस्करे, त्याचप्रमाणे नाशिक शहराध्यक्ष महिला पूजाताई देवरे, त्या तुमच्या आमच्या नाशिकच्या प्रवक्त्या श्री रणशूर मॅडम या पण या ठिकाणी उपस्थिती. या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे सरचिटणीस सुपाडे, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे आमचे प्रसिद्धी प्रमुख आयरे, भगवानजी आयरे, हे सगळी टीम आमची या ठिकाणी उपस्थिती. त्याचप्रमाणे स्वप्नील बागुले, उस्वा सुपाडे आमचे या एरियातले सरचिटणीस आहे, त्यांनी आमची मध्यस्थी करण्यासाठी त्यांनी बराचसा पुढाकार केलेला आहे. आणि या सगळ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी येऊन हा प्रश्न आम्ही सामंजस्याने सोडवला आणि या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आमचा पुढाकार झाला. आमच्या चर्चेनंतर आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. 2 तासाच्या आंदोलनाकरता संदीप कौतुक भांबरे यांनी बराचसा पुढाकार केला. संघटनेच्या वतीने तुमचं अभिनंदन. असंच सहकार्य त्यांनी शेवटपर्यंत दाखवायचं काम आमच्याशी केलेलं आहे आणि हा प्रश्न शेवटपर्यंत या कुटुंबामध्ये यांच्यामध्ये कटुता येणार नाही याची हमी त्यांनी इथली घेतलेली आहे. त्यांना सोबत आमच्या या ठिकाणी उस्वा सुपाडे, त्यांच्याशी जो काही प्रश्न असेल त्यांच्याशी संपर्क साधा. भगवान आहे रे ते, त्यानंतर आमच्या सुनंदा बावीस करताय, बेंडकुळे नाना आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या बच्चू कडू प्रहार संघटनेच्या आमच्या क्रांतिकारी शेतकऱ्यांच्या नाशिक जिल्ह्याच्या उपाध्यक्ष दाते मॅडम त्या पण या ठिकाणी उपस्थित. आणि त्यांना ह्या एरियातला आमचा शिलेदार अतिक अहमद तो पण या ठिकाणी उपस्थित आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहमतीने आज आपण या ठिकाणी या संपर्कात आलो, इथं आंदोलन केलं, यशस्वी केलं, या आंदोलनातून सन्माननीय तोडगा काढला. त्याबद्दल कौतिक भाऊ तुमचं आमच्या संघटनेच्या वतीने आभार.
तो माझ्या बापाला भेटायला जावं लागतं.
संदीप कौतिक भांबरे यांनी आपल्याला स्टॅम्पप्रमाणे दिनांक 5/2/2026 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांची प्रॉपर्टी ही खाली करून देतो असं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि त्यांच्या वतीने मी संघटनेचा पाईप म्हणून त्यांच्यात जे काही देवाणघेवाणीचा प्रश्न असेल तो आम्ही जेजूरकर साहेबांशी भेटून सामंजस्याने त्याचा आपण तोडगा, सन्माननीय तोडगा काढू आणि त्याच्यामध्ये हा कायमचा वाद कसा मिटेल याची दखल घेऊ. एवढंच क्रांतिकारी संघटनेच्या वतीने मी त्यांना आश्वासन देतो. जय हिंद. जय महाराष्ट्र. काय बरोबर.
संदीप कौतिक भामरे, बिल्डर पोपट नाना जगन्नाथ जेजूरकर यांच्या वतीने लिहून देतो की फुलमाला वासुदेव मिस्त्री यांची प्रॉपर्टी जी बँके थ्रू आम्हाला आली होती, त्याच्यावरती आम्ही बांधकाम केलं. बँकेने सांगितलं, त्याच्यानंतर फुलमाला मिस्त्री यांनी सांगितलं होतं बांधकाम करून घ्या, त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केलं. ते बांधकाम झाल्यानंतर आता जे काही पैसे वगैरे असतील ते ते त्यांनी श्री पोपट जगन्नाथ जेजूरकर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून किंवा समक्ष भेटून तो व्यवहार क्लिअर करावा. तोपर्यंत आम्ही 5 तारखेपर्यंत त्यांना घर ताब्यात देतो.
त्याची हमी संघटनेने घेतली, सांगा.
त्याची हमी कोणती संघटना?
मी क्रांतिकारी संघटना.
त्यांची हमी क्रांतिकारी संघटनेने घेतलेली आहे, पण आमची हमी क्रांतिकारी संघटनेनेच घ्यावी.
Okay okay, perfect.
आया फोटो काढ, पेपरला दे.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.